Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण शिमला मिरचीची अतिशय वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. जी लोकं शिमला मिरची खात नाही, ज्यांना शिमला मिरची आवडत नाही, ते सुद्धा अगदी आवडीने आणि बोटं चाटत खातील ही 100% गॅरंटी देते मी. तर चला लगेचच रेसिपीकडे वळूयात. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. कढई ठेवली आहे, कढईमध्ये एक पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. कढीपत्तासुद्धा तेलावरती आपल्याला छान असा फ्राय होऊन द्यायचा आहे. आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाचा इथे मी ठेचा करून घेतला आहे. तुम्ही चिरूनसुद्धा घालू शकता, पण चिरून घालण्यापेक्षा अशा पद्धतीने ठेचा घातला की भाजीची चव किंवा या रेसिपीची चव अजून जास्त वाढते. तर बघा, हिरवी मिरची आणि लसूण घातल्यावरती पुन्हा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. हिरवी मिरचीचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. तर एक 20 ते 30 सेकंद मी हे परतून घेतलेलं आहे. तर इथे पाहू शकता हिरवी मिरची आणि लसूण आपले सगळं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये लहान आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला होता, तो टाकून घेतलेला आहे. तर ही रेसिपी मी 2 व्यक्तींसाठी करत आहे, त्यानुसार साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल त्यानुसार इथे तुम्ही साहित्याचे प्रमाण वाढवू शकता. तर पाहू शकता कांदासुद्धा छान तेलावरती फ्राय झालेला आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यावरती पुन्हा आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे मी. दुसरे कोणतेही यामध्ये मसाले आपल्याला ॲड करायचे नाही आहेत. कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अशा पद्धतीने फोडणीला कोथिंबीर घातली की भाजीची चव अजून जास्त वाढते. आता पुन्हा आपण हे मिक्स करून घेऊया. जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता आपण एक मोठ्या आकाराचा बटाटा उकडून घेतला होता सुरुवातीलाच, तो यामध्ये मी घालून घेतला आहे. बटाटा छान उकडून घ्यायचा आहे, म्हणजे मग तो मॅश चांगला होतो. आता ही बटाट्याची आपली भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. आता इथे आपण शिमला मिरची घेऊया. शिमला मिरची तुम्ही कोणतीही घेऊ शकता, बारीक मोठी, या रेसिपीसाठी कोणतीही शिमला मिरची तुम्हाला चालणार आहे. फक्त जास्त निबार असलेली शिमला मिरची घेऊ नका, नाहीतर मग ती खायलासुद्धा चांगली लागत नाही आणि शिजतसुद्धा लवकर नाही. तर बघा, शिमला मिरचीच्या आपल्याला आतल्या बिया अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत, नाहीतर मग बिया ठेवल्या की त्या बिया खाताना टसटस लागतात.
तर इथे बघा, शिमला मिरची व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर इथे शिमला मिरचीची जाडी आपल्याला जास्तसुद्धा ठेवायची नाही, अगदी अशा पद्धतीने मीडियम साईजमध्ये कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकता इथे मी 2 ते 3 शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. आता जी आपण बटाट्याची भाजी करून घेतली होती तीसुद्धा बऱ्यापैकी थंड झालेली आहे. शक्यतो भाजी थंड करून घ्या, म्हणजे हाताने व्यवस्थित तुम्हाला भरता येईल. आणि जर खूप जास्त गरम असेल तर मग अशा पद्धतीने चमच्याने सुद्धा भरू शकता. अगदी दाबून आपल्याला अशा पद्धतीने शिमला मिरचीमध्ये ही भाजी भरून घ्यायची आहे. अगदी वेगळी रेसिपी आहे आणि अगदी झटपट होणारी, आणि ही रेसिपी जर केली तर मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही रेसिपी तयार होणार आहे. पाहुणे आल्यावर किंवा मग तुम्ही वरण भाताबरोबर किंवा मग अधीमधी तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकता. अगदी झटपट होणारी आणि खूप जास्त टेस्टी होणारी आहे. तर इथे पाहू शकता सर्व शिमला मिरची आपली अशा पद्धतीने भरून झालेली आहे. आता शिमला मिरची एका पॅनवरती मी थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला ही एक 2 ते 3 मिनटासाठी एका साईडने छान अशी खरपूस होऊन द्यायची आहे. गॅस अगदी मीडियम ठेवायचा आहे. फास्ट गॅसवरती शिमला मिरची शिजू नका, नाहीतर मग खालची जी बटाट्याची स्टफिंग आहे ती अख्खी करपून जाणार. अगदी मीडियम गॅसवरती आपल्याला छान रंग येईस्तोपर्यंत ही शिमला मिरची परतून घ्यायची आहे. अगदी कमीत कमी तेलामध्ये ही रेसिपी तयार होते, त्यामुळे नक्कीच करून बघा. तुम्ही इथे तेलाऐवजी परतताना अशा पद्धतीने थोडंसं तूप वापरलं तरीसुद्धा चालेल. तुपामुळे ही रेसिपी अजून जास्त टेस्टी होते. तर इथे पाहू शकता एकाच साईडने शिमला मिरची आपली छान अशी परतून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण छान असाच रंग येईस्तोपर्यंत परतून घ्यायची आहे. तर पुन्हा इथे मी झाकण ठेवून एक 2 मिनटासाठी शिमला मिरची परतून घेतलेली आहे आणि परफेक्ट अशी शिजलेलीसुद्धा आहे. तर ही झटपट अशी शिमला मिरचीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.